नमस्कार, मी Radhika Redkar. मागच्या व्हिडिओमध्ये मी कोल्हापूरची साठमारी आणि तिथला पैलवान यांच्याबद्दल तुम्हाला गोष्टी सांगितल्या होत्या. कोल्हापूर ही कलानगरी. कोल्हापूरचे जे महाराज होते शाहू महाराज, हे अतिशय रसिक, गुणीजनांचा आदर करणारे, कदर करणारे आणि कुठेही बाहेर गेले तर काही वेगळं दिसलं की ते आपल्या राज्यामध्ये असावं, आपल्या जनतेने त्याचा आस्वाद घ्यावा अशी त्यांची धारणा होती. आणि त्यामुळे ते एकदा बाहेर परदेशी गेलेले असताना त्यांनी तिथलं थिएटर बघितलं आणि ते थिएटर बघितल्यानंतर असं आपल्या गावामध्ये असलं पाहिजे असं त्यांना वाटून त्यांनी थिएटर बांधलं आणि त्याचं नाव माझ्या लहानपणी पँलेस थिएटर असं होतं आणि आता त्याला केशवराव भोसले नाट्यगृह असं म्हटलं जातं. पण माझी आठवण जी आहे ती पँलेस थिएटरबद्दल, कारण केशवराव भोसले नाट्यगृहाशी माझा काही संबंध नाही, कारण मी लग्न झाल्यानंतर 50 वर्षापूर्वी कोल्हापूर सोडून सासरी राहायला आले. तर ते 50 वर्षापूर्वीचं पँलेस थिएटर माझ्या घरापासून, मी जिथे राहत होते तिथून 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर होतं. आणि त्यामुळे शाळेत जाताना, शाळेतून घरी येताना, कुठेही बाहेर जाताना कुस्त्याचं मैदान आणि त्याच्या शेजारी पँलेस थिएटर, म्हणजे शक्ती आणि रसिकता ह्या दोन्ही गोष्टी शेजारी शेजारी मला बघायला मिळत असं. पण त्यावेळी त्याचं महत्त्व आपल्याला कळत नाही. आपल्याला नाक, कान, डोळे आहेत जे आपण वेगळे आहेत असं समजत नाही, तसं ते पँलेस थिएटर नेहमीच दिसते, त्याच्यात काय वेगळं. पण त्याची जाणीव मला केव्हा झाली माहिती आहे? मी जेव्हा कॉलेजात जायला लागले किंवा कॉलेजातपेक्षा रादर 10वी 11वी या वयामध्ये आले तेव्हा मला त्याची महती कळायला लागली. ह्या थिएटरमध्ये नंतर आम्ही अगणित नाटकं बघितली, म्हणजे अगदी मास्टर दत्ताराम, श्रीराम लागू, काशीनाथ घाणेकर, जयमाला शिलेदार त्यांची नाटकं, छोटा गंधर्वांची नाटकं, म्हणजे संगीत नाटकापासून वैचारिक नाटकं किंवा सामाजिक नाटकं ही सगळी आम्ही त्या थिएटरमध्ये बघितली. आणि त्यामुळे एक आपल्या व्यक्तिमत्वामध्ये एक सुजाणता, रसिकता येते, ती मला या थिएटरने दिली आणि म्हणून ते माझ्या मनाच्या अगदी गाभ्यामध्ये. या थिएटरमध्ये पुढे खूप मोठं मैदानसारखं म्हणजे ग्राउंड होतं, पार्किंगला जागा हल्लीच्या भाषेत म्हणतो तसं. आणि तिथून खालच्या बाजूला तिकीटवाल्या लोकांची बसण्याची व्यवस्था, आणखीन बाहेरून जिना होता एक, पुढच्या बाजूने एक जिना होता, मागच्या बाजूने एक जिना होता. जो मागच्या बाजूचा जिना होता तो कुस्त्याच्या मैदानाच्या बाजूला होता. आणखीन पुढचा जिना हे साधारणपणे स्त्रियांच्यासाठी तो ठेवलेला असायचा. आम्ही नाटक बघायला साधारण 9:30ला, तेव्हा पूर्वी नाटकं असायची, भराभरा भरा 8 वाजता पूर्वी जेवणं व्हायची, भराभरा जेवणं आटपून मी आणि माझी मैत्रीण 8:15लाच तिथे हजर रांगेमध्ये. बहुधा आमचा तिसरा चौथा म्हणजे आमच्याही आधी येणाऱ्या महाभाग होत्या. तर तिथे जाऊन रांग लावायची, कारण खालच्या लोकांना खुर्चीवर नंबर असायचे ना, आम्हाला काय, आम्हाला ती तिकीट चेकर आला रे आला की जे धाड सुरून धड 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 करत जायचं आणि मध्यभागीची जागा पकडायची. आता तुम्ही म्हणाल ही केवढी होती, तर माझ्या हिशोबाप्रमाणे साधारण 150-175 माणसं तर निश्चितच त्या जागेमध्ये बसू शकत, एवढी प्रशस्त ती जागा होती, म्हणजे गॅलरी आपण म्हणतो ना. आणि तुम्हाला काय सांगू, त्याच्यावर बसायची जी जागा होती ना, त्याचं उंची लाकूड, त्याच्यावर अतिशय उत्तम पॉलिश केलेलं चकाकणारं गुळगुळीत अगदी, आणि त्या पायऱ्या अशा जशा पॅव्हेलियनला असतात ना, अशा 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 चढत जाणाऱ्या, तशा त्या चढत जायच्या. त्यामुळे काय होतं की पूर्ण लोक जिथे जिथे बसले असतील तिथून त्यांना पूर्ण स्टेज दिसायचं. आणि खालच्या लोक, आणि ती पहिली रांग धरायची का, तर लांबून तर दिसतंय पण अगदी सुस्पष्ट, म्हणजे अगदी जवळून स्टेजच्या आपण बघू शकायचो. म्हणजे ती खालचं तिकीट काढण्यापेक्षा गॅलरीत काढून पहिल्या रांगेत बसणं हे जास्त सुखावह होतं. तर त्यामुळे ते तिथे नाटकं बघायला आम्ही जायचो. आणखीन घरच्या मंडळींनाही काही वाटायचं नाही, कारण अगदीच जवळ, म्हणजे सुटलं की 7व्या मिनिटाला घरी आपण, जरी 12 वाजलेले असले तरी मोठं कोणीतरी असायचं, पण जाता येताना जरी समजा कोणी पुढे कॉलेजात आम्ही मोठ्या झाल्यानंतर जायला लागलो मैत्रिणी मैत्रिणी, तरी घरच्या लोकांना कधी काळजी वाटली नाही, कारण नाटक बघून जाणारे येणारे लोक असायचे आणि फक्त तिथून आतल्या बोळात शिरलं की झालं आमचं घर आलं. तर त्या ठिकाणी खूप हे बघितले. आता याची वैशिष्ट्य सांगते तुम्हाला की किती विचार केला असेल महाराजांनी त्यावेळेला बघा, की आवाज.
हा शेवटच्या रांगेपर्यंत गेला पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं होतं माहिती आहे, स्टेजच्या खाली विहीर बांधली होती. त्या विहिरीत पाणी असायचं, तर तो आवाज घुमायचा त्या विहिरीमध्ये आणि त्याचे पडसाद हे शेवटच्या ह्याच्यापर्यंत ते जाऊन पोचायचे. म्हणजे कुठेही तुम्ही बसा, नाटक ऐकू आलं नाही असं कधीही व्हायचं नाही. आणि त्यावेळी आत्यासारखी अद्ययावत सगळी यंत्रणा नव्हती, पण तरीसुद्धा कुठल्याही बाजूला बसला तरी तुम्हाला ते दिसणार आणि ऐकू येणार. किती विचार करून महाराजांनी सगळ्या गोष्टी केल्या होत्या असं मला ते बघितलं की मला वाटतं. आणि त्या गोष्टीचा आम्ही अतोनात आनंद घेतला त्या प्रेक्षागृहामध्ये बसून. स्टेजसुद्धा इतकं सुंदर असायचं आणि आम्ही एवढ्या लवकर जायचो ना की ते आम्हाला सगळं स्टेजवर सुद्धा कधी कधी आम्ही जाऊन गुपचूप, लहान होतो त्यावेळेला कोणी हे करायचं नाही, लोक आपले काम करणारे नट आलेले असायचे, तिथले तंत्रज्ञ ते स्टेजवर सेट लावत असायचे, मागच्या बाजूला नटमंडळी रंगायला बसलेली असायची, ते आपले कौतुकाने आमच्याकडे बघायचे आणि हसायचे आणि आम्हाला पण आपण काय ग्रेट असं वाटायचं आणि आम्ही ते तिथं सगळ्या फेऱ्या मारून जायचो. त्यांचे हास्यविनोद ऐकू यायचे. काशीनाथ घाणेकर, प्रभाकर पणशीकर, सुधा करमरकर, किती नावं म्हणून सांगायचे. तर हे सगळं आम्ही बघितलेलं होतं. पण याच्याबद्दल तुम्हाला आणखी एक गंमत सांगायची आहे मला, की हे सगळं मी अनुभवलं ते प्रेक्षागृहात बसून, पण एकदा स्टेजवर जाण्याची मला संधी मिळाली. ती कशी, तर 1964 साली ऑल इंडिया मेडिकल असोसिएशनचं कोल्हापुरामध्ये संमेलन होतं आणि त्याचे जे तिथले सेक्रेटरी होते त्यांचे भाऊ आम्हाला संगीत शिकवत होते. मग त्यांनी स्वागतगीत बसवलं होतं. तेव्हा मी 10वीत होते. त्यातल्या त्यात पळायला लागणार नाही असा आवाज असणाऱ्या मुलींना त्यांनी एकत्र करून आमचं सगळ्यांचं बऱ्या गातील बोया असं खात्री असलेल्या मुलींना एकत्र घेऊन त्यांनी छान आमचं स्वागतगीत बसवलं. चाल सुंदर होती, शब्द उत्तम होते आणि आम्ही चांगलं गात होतो असं आम्हाला वाटत नाही, आमच्या सरांनाही वाटत होतं. तर कार्यक्रमाचा दिवस उजाडला, आम्ही गेलो तिथे. तर त्यावेळी म्हणजे साड्याच नेसायच्या, 10वीत होतो तरी आम्ही साड्या नेसवतो आणि तेव्हाच्या फॅशनप्रमाणे 2 वेण्या, एक वेणी पुढे, त्याच्यावर गजरा आणि काय बघायला नको. आणि तशा आम्ही स्टेजवर उभं राहिलो. तर स्टेजवर उभं राहिल्यानंतर अक्षरशः मला भारल्यासारखं झालं. म्हणजे किती आणखी ते आत्ता मला जाणवतं आहे की किती विचार केलेला होता. स्टेजच्या बरोबर समोर गॅलरीचा जो कठडा होता त्या कठड्याला भले मोठे आरसे, पूर्ण पुरुष व्यक्ती दिसेल असे आरसे तिथे लावलेले होते. ह्याचं कारण एवढं की स्टेजवर जे नट्या काम करतायत त्यांना आपली पोझिशन बरोबर आहे की नाही, आपण व्यवस्थित हे करतोय की नाही हे समोर दिसावं आणि काही त्रुटी राहिली असेल तर ती दूर करता यावी यासाठी ते आरसे होते. मी अक्षरशः भारावल्यासारखं ते आम्ही सगळ्या उभ्या स्टेजवर ते समोर दिसते आणि छान इतकं सुंदर आपण या स्टेजवर अशा उभ्या होत, हे असं सगळं अभिमान. माईकच्या समोर मी उभी होते आणि गाण्याला सुरुवात झालेली होती आणि मग असं करता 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 अशी नजर खाली आली आणि मग काय झालं, समोर सगळे सुटाबुटातले ते सगळे मोठे मोठे डॉक्टर्स बसलेले होते गंभीर चेहऱ्यांनी. ते बघितल्यानंतर माझं धैर्य गळालं. तोंडाला म्हणतात ना सीदंती मम गात्राणी म्हणतात, तसं जे अर्जुनाचं झालं होतं की नाही कुरुक्षेत्रावर, तीच तऱ्हा झाली. तोंड सुकलं, आवाज फुटेना, अक्षरशः थरकाप उडाला माझा की केवढे लोक बसलेत एकदम. मला खरं म्हणजे असं कधी व्हायचं नाही, पण तेव्हा झालं. आणि मी माईकच्या समोर आणि म्हटल्यानंतर माझा आवाज थांबला की बाकीच्या मुलींचा आवाज फारसा यायचाच नाही, कारण माझा आवाज जोरदार होता, त्यामुळे त्यांनी पुढे केलं होतं मला. आणि त्यामुळे ते माझा आवाज की ते सगळ्या ह्याच्यात सन्नाटा. आणि तिथून बाजूने हळू आवाजात, कारण त्यांच्यासमोर माईक नव्हते त्यामुळे हळू आवाजात त्या गाणं म्हटलं. अरे देवा, कसं आम्ही ते गाणं म्हटलं आणि ते संपवलं आमचं आम्हाला माहीत. आमचे सरच पेटी वाजवत होते आणि आम्ही खाली मान घालून त्यांच्यासमोरून निघालो आणि सहज असं वर बघितलं तर डोळ्यातल्या आगीनी जाळणं म्हणजे काय त्याचा अनुभव आम्हाला आला. अशी ती माझी पँलेस थिएटरची माझ्या खाजगी आयुष्यातली माझी ही आठवण. पण अतिशय प्राणप्रिय अशा ज्या गोष्टी आहेत कोल्हापुरातल्या, त्यातलं ते जे पँलेस थिएटर ज्यांनी आम्हाला जीवनाचा अर्थ समजावला नाटकांमधून. धन्यवाद.